Bhoj ग्रामपंचायतमध्ये गेल्या पाच वर्षांमध्ये S C S T fund याचा दुरुपयोग झाल्याची तक्रार वारंवार वरिष्ठ अधिकाऱ्यांना करून देखील कोणतीही चौकशी न झाल्याने माजी तालुका पंचायत सदस्य Prakash Wadar, माजी ग्रामपंचायत सदस्य Sachin Mohite व ग्रामस्थांनी नागरिक हक्क जारी निर्देशनालय बेळगाव यांच्याकडे तक्रार केली होती. त्या तक्रारीची पाहणी करण्याकरिता गुरुवार दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संबंधित खात्याच्या P S I Ranjit Gill आणि पोलीस कॉन्स्टेबल Umesh Sangodar यांनी ग्रामपंचायतमधील दस्तावेज व कामाची पाहणी केली. या तक्रारींमध्ये अनुदानापैकी शेकडा पंचवीस टक्के अनुदान एस सी एस टी समाजाकरिता राखीव असून त्याचा दुरुपयोग करत नियमबाह्य काम झालं असून या कामाचा बराचसा निधी एस सी एस टी कॉलनीमध्ये गरज असून देखील काम न करता निधी शिल्लक ठेवला असल्याचा आरोप Prakash Wadar आणि ग्रामस्थांनी केला आहे.
ಯಾವಾಗಲೂ ಬರ್ಕೊಂಡಿರುತ್ತೆ.
या प्रकरणांमध्ये दोषी आढळल्यास संबंधितांवर कठोर कारवाई करणार असल्याचे आश्वासन P S I Ranjit Gill यांनी दिले. यावेळी ग्रामपंचायत अभिवृद्धी अधिकारी नागराज शिंदे, डेटा ऑपरेटर सचिन खेबुडे, अभय पाटील, राजेंद्र बुर्जी, रवींद्र वडर, अरिफ मकानदार, अनिल परीट, कुमार नाईक, डॉक्टर बापूसाहेब हंपन्नावर यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. Vipul Dhere, K M M Marathi, Nipani.